मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
माजी नगरसेवक श्री भागवत आरोटे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक सव्वीस मधील जाधव संकुल गल्ली नंबर दोन मध्ये रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक सव्वीस चे कार्यक्षम, कर्तृत्ववान, कार्यतत्पर नगरसेवक श्री भागवत आरोटे यांच्या निधीतून जाधव संकुल गल्ली नंबर दोन दाते डेअरी हा रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामाचा भूमिपूजन सोहळा माजी नगरसेवक श्री भागवत आरोटे, मधुकर शेठ जाधव, सौ हर्षदा गायकर, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या हस्ते संपन्न झाला. या परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा या रस्त्याची मागणी केली होती. श्री भागवत आरोटे, मधुकर जाधव, सौ हर्षदा गायकर यांनी तात्काळ दखल घेऊन तीनही नगरसेवकांच्या सहकार्याने हा रस्ता मंजूर केला आणि या रस्त्याच्या भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर जाधव पार्क येथे प्रभाग क्रमांक सव्वीस मधील तीनही नगरसेवकांच्या सहकार्याने पेव्हर ब्लॉक, ग्रीन जिम, गार्डन यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी भागवत आरोटे, मधुकर शेठ जाधव, हर्षदा गायकर यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, जाधव संकुल ग्रुपचे संचालक निलेश जाधव, गौरव जाधव उपस्थित होते. प्रभाग क्रमांक सव्वीस चा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिवसेना पक्ष पुढे येणार असल्याचे श्री भागवत आरोटे यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील या दोन्ही उद्घाटन प्रसंगी प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ते आपण इथं दोन पूल केले, एक हे पूल केले, तो रस्ता केला. तुम्ही बघितलं असेल इकडे एक वस्ती नव्हती, आज पूर्ण वस्ती झाली. कारण दळणवळणाची जेव्हा व्यवस्था होती तेव्हा त्याला चालना मिळते विकासाला. आणि आम्ही पहिलं ते काम केलं. या प्रभागात पाच पूल उभे केले आणि तीन पाण्याच्या टाक्या, ड्रेनेज लाईन असेल, पाण्याच्या लाईन असतील, रस्ते असेल, असा जुना एकही भाग नाही की तिथे आम्ही रस्ता केला नाही. हा रस्ता आपला डबल होतोय आमच्या काळात, बरोबर ना? माझ्या मते जर आम्हाला आमचं बावीस मध्ये निवडणूक झाली असती दाते साहेब, आणि जर आता आमचे चौथं वर्ष चालू असतं तर आम्हाला विचारावं लागलं असतं लोकांना एखादं काम शिल्लक आहे का ते करायचं आहे. प्रशासन होतं, प्रशासनाने आम्हाला एक रुपया दिला नाही चार वर्षात, आपण बघितलं असेल. हे सर्व आमच्यावर जी मेहरबानी आहे आमच्या पक्षाचे मुख्य नेते तथा आमच्या मनातले मुख्यमंत्री तथा आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेल्या निधीतून ही कामं होत आहे.
जवळजवळ शिंदे साहेबांनी आठ कोटी रुपये दिले आणि त्या काम त्या पैशातून हे सर्व कामं आज आपल्याला जी दिसत आहेत, कॉन्क्रीटची रोड चालू आहे, कुठे पाईपलाईन चालली आहे, कुठे ड्रेनेज लाईन चालली आहे. आपण कुठेही सांगा पाईपलाईन टाकायचं, आम्ही मंजूर करून ठेवल्या, पाईपलाईन टाकून देऊ शकतो. आपण ड्रेनेज लाईन सांगा, आम्ही टाकून देऊ शकतो. रोड आपण बघितलं असेल, जी जी जुनी वस्ती होती आम्ही ते सर्व रोड तिथले सर्व सुविधा केल्या. मग आम्ही नुसतं रोड, लाईट, पाणी, गटर मीटर वाटर नाही केलं, आम्ही क्रीडांगण आणलं, अभ्यासिका आणली या प्रभागामध्ये, हॉस्पिटल बांधलं नवीन, मोठमोठले दोन सभागृह बांधले पन्नास बाय साठचे, की जेणेकरून लोकांचे लग्न होतील. आणि सभामंडप, मंदिरापुढील सभामंडप असेल, अशी सर्व कामं केली. जी कामं आमच्याकडून काही होत नव्हती त्याला महानगरपालिकेत काम करताना एन ओ सी लागते, प्रत्येक कामाला आम्ही आमदाराला सांगून आम्ही तीही कामं करण्याचा प्रयत्न केला. आणि सन्माननीय आमदार सीमाताई हिरे यांनी पण आम्हाला प्रतिसाद देऊन आम्ही जेव्हा जेव्हा जिथे जिथे पैसे मागितले तेव्हा तेव्हा त्यांनी दिले. त्यामुळं त्यांचंही नाव घेणं जरुरी आहे. आणि समोर सांगू, दे बाबा तुझ्याकडे आहे तर आम्हाला काही त्याची अडचण नाही, परंतु मी एकच विच-, विनंती करेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावा एवढीच विनंती करतो. आणि इथून पुढेही हक्काने कोणतंही काम असू द्या, महापालिकेचा असू द्या, पोलीस स्टेशनचा असू द्या, आपल्या कुटुंबात कोणतीही अडचण आली, आमच्या लायक जेही काम असेल ते आपण सांगा, आम्ही नक्कीच चौदा चौघांच्या तर्फे शब्द देतो की आम्ही नक्की ऐकू, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामाकरता आमचे कार्यसम्राट आमदार, आपला नगरसेवक भागवतभाऊ आरोटे, आमच्या भगिनी हर्षदा गायकर, हर्षदाताई गायकर, आमचे चौथे उमेदवार निवृत्तीभाऊ इंगोले, तसेच आमचे मिळाली असे दाते साहेब आणि बबलू या दोघांचे विशेष आभार मानतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी जमलात त्याबद्दलही आपले आभार मानतो. आणि निस्तार.
बंधू अनिल भाऊ बागुल, चौधरी साहेब, आणि कामाचा पाठपुरावा कसा करायचं असे आमचे दोन हिरे, एक आमचे सोयरे दाते पाटील आणि बबलू जगताप. खर तर बबलू हा आमचा सर्वात सर्व कुटुंबाचा लाडका माणूस आहे, गल्लीचा पण लाडका माणूस आहे.
कारण बबलू असा एकमेव माणूस आहे त्याची लहान मुलांशी मैत्री आणि म्हाताऱ्या माणसाशी मैत्री, असे खूप कमी लोक असतात का त्यांना परमेश्वरांनी वरदान दिलेलं असतं. अशा आमच्या बबलूनी वेळोवेळी शेठच्या मागे लागला असेल, ताईंच्या असेल, भागवत भाऊंच्या असेल, गेले अनेक दिवस सर्व जाधव संकुल तुम्ही कॉन्क्रिटीकरण केलं आणि आमचा तुझा भाऊ का, परंतु बबलू दादा काही प्रशासकीय मान्यता असतात कामांना, त्याच्यामुळं उशीर झाला आणि जे काम लेट होतं ते कायमच थेट होतं. तीस वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो नगरसेवक व्हावं म्हणून, जे लेट होणार ते थेटच होणार आहे. असं जे लेट भेटतं ते फळ खाण्यात पण काहीतरी हे असतं, अशा गोष्टी असतात. खरं तर आमच्या माता भगिनी कायम आमच्या सर्वांच्या सोबत असतात, कारण त्यांना सर्वांना माहिती आहे हे लोक एक धार्मिक परंपरेनुसार चालणाऱ्या सर्व आमचा पॅनल आहे आणि आमची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाच्या सोबत सर्वांनी राहून आम्हाला सहकार्य करावं, कारण तुमच्या कुटुंबातले चौघे लोक आम्ही आहोत. तुमच्याकडून आमची दुसरी काही अपेक्षा नाही, परंतु आपला प्रभाग सव्वीस काही भाग सिडकोचा जोडलेला आहे. नुसता आपला चुंचाळ्या परिसर असला तर तुम्हाला पण माहिती आहे की हे सर्व लोक एकत्र आल्यावर आपल्याला प्रचाराची पण गरज नाहीये, परंतु सिडकोचा भाग आहे. आपले कोणी नातेवाईक असतील, मित्र परिवार असतील, कोणाचे गाववाले असतील, या सर्वांना आपण आमच्या वतीने सांगा हे लोक काय काय नगरसेवक असतानाही समाजकार्य करतात, नसतानाही समाजकार्य करतात. असं.
मामाचं भूमिपूजन इथे आहे आणि त्या भूमिपूजन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित भागवतभाऊ आरोटे असतील, मधुशेठ असतील, आमचे इंगोले अण्णा असतील आणि मी ताईंना ओळखत होते, पण मगाशी आल्याला मी मामांना म्हटलं की सुनील मा- मामांचे भाचे इथे राहतात, तसे आमचे आदरणीय चौधरी साहेब, आमचे बबलू भाऊ आणि आमचे दाते मामा, ह्या सगळ्यांचं मी इथे खरं तर पहिले स्वागत करते. आणि मी कालच मामा, माझ्या मते तुम्ही तिघं पण सोबत होतात, मी कालच म्हटलं की तो रस्त्याचं उद्घाटन आपण उद्या घेऊ, कारण कार्यक्रमामध्ये भेटलं तरी मामा माझ्याशी बोलत नव्हते की रस्ता पहिले करून दे. मामांचा आणि बबलू भाऊंचा प्रचंड यासाठी पाठपुरावा होता, त्यामुळे मी मामा तुमचं खरंच विशेष कौतुक करेन. आणि माझ्या माता भगिनींना आवर्जून सांगावंसं वाटतंय की मामा आणि बबलू भाऊ या दोघांच्यामुळेच हा रस्ता आज खऱ्या अर्थाने इथे भूमिपूजन पार पडतंय. मी कधी पण भेटली का रस्ता, कधी भेटली की रस्ता हा त्यांचा पहिला प्रश्न असायचा. आणि मगाशी अण्णा म्हटल्याप्रमाणे लेट पण थेट, हा रस्ता सहा पाच सहा महिन्यापूर्वी पण झाला असता, पण आपल्याला कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता हवा होता, त्यामुळे आपल्याला ते थोडासा उशीर झाला. मगाशीच आल्याला काकू म्हटलं की अगं एप्रिलमध्ये रस्ता होणार होता, म्हटलं काकू क्षमस्व आहे, परंतु काही प्रशासकीय मान्यता होता, त्यामुळे या भूमिपूजनासाठी थोडासा उशीर झालाय. परंतु हे सगळं करत असताना मला सगळ्या माता भगिनींना एकच विनंती करायची आहे की तुमचा मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला चौघांनाही अत्यंत आवश्यक आहे. याचं कारण असं तुम्ही बघताय की प्रभागामध्ये विकास कामं करत असताना आमच्या तिघांमध्ये कुठलेही मतभेद नव्हते, त्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने ही विकासाची जी काही गाडी आहे ती गाडी व्यवस्थित रुळावर येऊन ती ट्रॅकवर आपण आतापर्यंत चालवत आलोय. आणि
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.